नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे 6 फुटी जखमी नागावर उपचार करून वन विभागाला सोपविले. दिग्रस रामनगर येथील साबळे फार्म हाऊस येथे 6 फुटी नाग दृष्टीस पडताच MH 29 helping hand चे तालुका उपाध्यक्ष निशांत बनसोड व आशिष भस्मे यांना कॉल करताच त्यांनी साबळे फार्म हाऊस येथे जाऊन 6 फूट नाग पकडला. नाग जखमी अवस्थेत सापडल्याने दिग्रस येथील तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येथे उपचार करून वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.